ओम नमः शिवाय. एका भिल्लाने शिवरात्रीच्या दिवशी शिकारीसाठी साहस केला आणि एका बेलाच्या झाडावर जाऊन बसला आणि त्या बेलाच्या झाडावर त्याला असं पुढं शिकार करण्यासाठी दिसावं म्हणून एक बेलाचं पान तोडायचा आणि खाली टाकायचा. त्या बेलाच्या झाडाखाली एक पुरातन असं शिवलिंग होतं आणि त्या भिल्लाने एक पान तोडायचा, खाली टाकायचा, एक पान तोडायचा, खाली टाकायचा, <clears throat> अशी त्याची परिक्रमा चालू झाली. त्या भिल्लाच्या हाताहून नकळत भगवंताची, भोलेनाथ भगवंताची सेवा घडली. भोलेनाथ भगवंताला तिसरा डोळा आहे. आपण सुद्धा अशी जर भोलेनाथाची जर सेवा केली तर नक्कीच भोलेनाथ आपल्यावर भोलेनाथाची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी भिल्लाने एक एक पान खाली तोडून टाकू लागला. <clears throat> भोलेनाथाला ते पान ते अर्पण होऊ लागलं आणि <clears throat> नंतर सांज झाली आणि सांज झाल्यानंतर दिवस मावळतीला गेला. तेव्हा त्या ठिकाणी पाण्याचं थोडं सरोवर होतं. त्या सरोवरावर तीन हरण्या आल्या आणि त्या तीन हरण्या आल्यानंतर दोन हरणी होत्या आणि एक काईट होता आणि त्या भिल्लाने जाळं टाकलेलं होतं. तेव्हा एक हरिण त्या जाळ्यामध्ये अटकली, परंतु भगवंताला तिसरा डोळा आहे. त्यावेळेस त्या हरणीला वाचा फुटली आणि ती बोलू लागली की हे भिल्ल दादा, माझी दोन पाळसं आहे, तेव्हा मला घेऊन चाल, मी माझ्या पाळसांना पाजून येते. तेव्हा तो भिल्ल दादा म्हणाला की तुझ्यावर कसा विश्वास. त्यांचा संवाद चालला हरणी हरणीचा. तेव्हा एक हरिण म्हणायची की तू पिल्लाला पाजून ये, मी या शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये मी अडकते. तेव्हा ती म्हणू लागली नाही, मी जाणार. तेव्हा तो काईट म्हणू लागला तुम्ही दोघीसुद्धा जाऊ नका, मी या जाळ्यामध्ये अटकणार, तुम्ही तुमच्या पिलापाशी सुखरूप राहा. परंतु असा त्यांचा संवाद आणि त्या भिल्लाला त्यांची भाषा कळू लागली. तेव्हा भिल्लसुद्धा आश्चर्यचकित झाला आणि भिल्लाला सुद्धा ती महादेवाची सेवा घडलेली होती. तेव्हा असा संवाद चालू असताना भिल्ल असा ढसाढसा रडू लागला. त्याचासुद्धा मायेचा पाहणा फुटला आणि भिल्ल त्यांना सांगू लागला की मी कोणाची शिकार करणार नाही. तेव्हा असा संवाद भगवंताने ऐकल्यानंतर स्वर्गातून विमान आलं आणि ते दोन हरिणी, एक कैट आणि तो भिल्ल असं तिघांना चौघांनासुद्धा त्या स्वर्गामध्ये ते विमान घेऊन गेलं आणि ते आजपर्यंत स्वर्गामध्ये त्यांचा वास आहे. अशी भोलेनाथ भगवंताची सेवा जर घडली तर आपल्यावर सुद्धा कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.